फॉलो करा साठ दिवसाचे हे वेळापत्रक आणि सहज पास व्हा MahaTET दोन हजार पंचवीस. मित्रांनो नमस्कार. आज आपण MahaTET दोन हजार पंचवीसच्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, अवघ्या बरोबर आज म्हणजे बावीस, आजची बावीस तारीख आहे. येणाऱ्या म्हणजे तेवीस ऑक्टोबर आणि तेवीस नोव्हेंबर रोजी आपली ही MahaTETची एक्झाम होणार आहे. बरोबर साठ दिवसांचा हा कालावधी या ठिकाणी आपल्याला आहे. तर या साठ दिवसाचं हे वेळापत्रक आपण अशा पद्धतीनं तयार केलेलं आहे. त्या पद्धतीनं जर तुम्ही गेलात, त्या पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुम्ही टी ई टी सहज पास होऊ शकता. मित्रांनो नमस्कार. सुरुवात करूयात आपल्या या आजच्या व्हिडिओला. साठ दिवसांचं हे तयारी वेळापत्रक आपण या ठिकाणी केलेलं आहे. हा तुमच्यासाठी तयार केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे. हा कदाचित ज्यांना समजा जे फॉलो करतील ते सहज या ठिकाणी पास होऊ शकतात. तर मग फॉलो करा हे वेळापत्रक आणि पास व्हा सहज, असं हे आपलं आजचं टायटल आहे. तर sixty days preparation time table या ठिकाणी आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. सुरुवात करूयात मग आपण इथून पुढे. सुरुवातीच्या अगोदर पहिले तीस दिवस या ठिकाणी आपण घेऊयात. तर तीस दिवसामध्ये तीस दिवसामध्ये काय करायचंय, तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल हे जे तीस दिवस आहेत सुरुवातीचे, म्हणजे एक ते तीस दिवस. तर बघूयात मग इथं या ठिकाणी बघा, Phase 1 आपण जर पाहिलं तर फेज वनमध्ये आपण जाऊयात. Basics आणि Syllabus कव्हरेज हे आपण सुरुवातीला कव्हर करायचं आहे. म्हणजे नेमकं काय करणार मग तुम्ही, तर इथं संपूर्ण अभ्यासक्रम आपला कव्हर करणं हे या महिन्यामध्ये आपल्याला करायचं आहे. मग काय करा, डेली रुटीन जे आहे हे दोन ते तीन तास, म्हणजे जर आपल्याला वेळ आपण काढायचाच आहे तर मग कसं करायचं, एक तासामध्ये त्यामध्ये आपण काय करायचं, पेडागॉजी सी डी पी आपण कंप्लीट करायची, पे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड टीचिंग. तर त्यामध्ये काय करायचं, दररोज एक दोन कन्सेप्ट जसे की पियाजे, वियोगोत्स्की, त्यानंतर कोलबर्ग, त्यांच्या ज्या त्यासोबतच ज्या काही लर्निंग थिअरीज आहेत त्या थिअरीज आपण या ठिकाणी शिकायच्या आहेत. आणि मग त्या एक तासात रोज आपण कंटिन्यू त्या त्यांना म्हणजे सी डी पीला आपण हा खूप महत्त्वाचा आणि जर जास्त जर याला थोडासा वेळ दिला तर हा स्कोअर देणारा विषय आहे मित्रांनो. तर हे या पद्धतीने तुम्ही पुढे जाऊ शकता, हे कंप्लीट करू शकता. जर दुसरा भाग पाहिला आपण तर तो आहे थोडक्यात ते म्हणजे एक तास आपण द्यायचा लँग्वेजसाठी, मराठी आणि इंग्लिश अल्टरनेट आपण करू शकतो. त्याच्यामध्ये काय काय पाहायचे, ग्रामरचे रूल्स, व्होकॅब्युलरी आणि कॉम्प्रिहेन्शन प्रॅक्टिस, त्याच्यात उतारे किंवा कविता, डायलॉग्स वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. आता व्होकॅब्युलरीचा जो महत्त्वाचा भाग आहे तर हा परीक्षेला भरपूर प्रमाणात येत असतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे याच्यावर थोडंसं डिफिकल्टी लेवल जास्त असते या, या याच्यामध्ये, तर ती आपण थोडक्यात सरावानं मिळू शकते, अंदाज लागू शकतो की याचा मिनिंग काय असेल. तर त्यानंतर पुढचा जो तास असेल तर तो आपण मॅथ्स आणि ई व्ही एससाठी अल्टरनेट द्यायचा आहे. तर शक्यतो रोज मी तर म्हणतो आणखी थोडंसं मॅथ्सवर थोडं जास्त फोकस करा, कारण हा स्कोअर आपल्याला देणारा विषय आहे. जे जे महत्त्व सोपे सोपे आहेत त्याच्यात तुम्हाला स्कोअर मिळू शकतो. मॅथ्सला घाबरून जाण्याचा काही विषय नाही आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये काय करायचं, मग कन्सेप्ट्स आहेत आणि शॉर्ट ट्रिक्स असतात, त्याची थोडीशी प्रॅक्टिस करून घ्या, तर त्यामुळं पुढे जाऊ शकतो आपण. तर पुढे जाऊयात मग आता वीकली प्लॅन आपण एक गोष्ट करू शकतो. जसं पहिल्या महिन्यामध्ये तसंच पाहिलं तर सोमवार पेडागॉजी आणि मराठी ग्रामर आपण करू शकतो. त्यासोबतच मंगळवारी आपण पेडागॉजी आहे आणि इंग्लिश ग्रामर करू शकतो. बुधवारी आपण मॅथ्स कन्सेप्ट करा, E V S concept complete करा. त्यानंतर पेडागॉजी प्लस व्होकॅब्युलरी मराठी आणि इंग्लिशची आणि मिक्स प्रॅक्टिस देखील आपण याच्यात या ठिकाणी करू शकतो. म्हणजे त्यासोबतच मॉक क्वेश्चन्स आपण हे करायचे आहेत. आणि आठव रिव्हिजन रविवारी आठवड्याचा सर्व भाग जो आपण शिकलो ते रिव्हिजन करा. म्हणजे हे काय करायचं आपल्याला कंटिन्यू या पद्धतीनं जायचं आहे, या पद्धतीनं करायचं आहे. म्हणजे पेडागॉजी त्या दिवशी व्हायलाच पाहिजे, मराठी ग्रामर व्हायलाच पाहिजे. त्या दिवशी आपण मगा सांगितलेले तीन तासामध्ये कमीत कमी तीन तास तरी आपल्याला द्यावे लागतील विद्यार्थी मित्रांनो. तर आपण पाहू शकतो. त्यानंतर फेज टू जर पाहिलं म्हणजे याच्यामध्ये दुसरा भाग आपण जर पाहिला तर आता हे एकतीस दिवसाच्या नंतर ते म्हणजे एकतीस ते पंचेचाळीस दिवस म्हणजे हे आता आपल्याला सांगता येतात. म्हणजे हे पंधरा दिवसाचा विषय आहे. पहिल्यांदा आपण पाहिलं म महिनाभराची प्रॅक्टिस आपण कंटेंट नॉलेज घ्यायचं आहे आपल्याला, पुस्तकातलं ज्ञान. त्यानंतर बघा जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचं आपलं टार्गेट आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे आपल्याला सोडवता आले पाहिजे. तर त्याच्यासाठी दीड तास कंटिन्यू आपण म्हणजे थोडक्यात पी वाय क्यू आपण सोडणं सोडवणं गरजेचं आहे. त्यानंतर एक तास आपण वीक एरियाज रिव्हिजनवरती आपण द्यायला, आपले जिथं जिथं कुठं आपण कमी आहोत ते बघायचे, ते शोध करायचं, आपल्याला हे जमत नाही त्याच्यावर थोडं फोकस करा. त्यानंतर अर्धा तास आपण काय करायचे, मॅथ्सच्या ज्या ट्रिक्स असतात स्पीड मॅथ्समध्ये किंवा वोकॅब्युलरीच्या काही ट्रिक्स असतील तर त्या ट्रिक्स आपण काय करायच्यात, फॉलो करायच्या आहेत. आणि त्याच्यावरून आपण काय करायचं की मिनिंग शोधता आला पाहिजे. आणि पण मॅथ्सच्या ट्रिक्सशिवाय आपल्याला लवकर जमणार नाही, मॅथ्सच्या ट्रिक्स येणं गरजेचं आहे. त्यासाठी अगोदर मॅथ्सचं बेसिक येणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो, बेसिकशिवाय पुढे काही नाही आहे. त्यानंतर सेहेचाळीस दिवसानंतर ते साठ दिवसानंतर हा आपण तिसरा फेज, या तीन फेजमध्ये आपण आजचा समजा हे मै दोन महिन्याचं हे साठ दिवसाचं टाईम टेबल आपण या ठिकाणी मांडतोय. तर याच्यामध्ये बघा मॉक टेस्ट आपण काय करायची, सोडवायची. मॉक टेस्टमध्ये मॅरेथॉन म्हणजे एकदम फास्ट, त्याच्यामध्ये मग पंधरा दिवस आपल्याकडे वेळ असेल. त्याच्यासोबतच आणखी काय एक्झाम हॉल एन्व्हायरमेंट आपण घरात जिथे कुठे अभ्यास करतो तिथं तयार करायचे. त्यानंतर दररोज आपण फुल मॉक टेस्ट नंतर नंतर शेवटच्या पंधरा दिवसात सोडवायच्यात.
म्हणजे एकशे मी वी पन्नास मिनिटामध्ये एकशे पन्नास प्रश्न आपले सोडून झाले पाहिजेत. तर हे लक्षात राहू द्यायचं आहे. त्यानंतर मग बघा एक तास परीक्षा झाल्यानंतर एक तास किंवा जसा तुम्हाला वेळ भेटेल त्यासाठी ॲनालिसिससाठी एक तास आपण द्यायला द्यायचा आहे. कुठं चुकतंय आपलं, काय चुकतंय त्या सुधारणा आपण करायच्या आहेत. तर त्यानंतर पेडागॉजी आणि लँग्वेज हे जे आहे तर हे या दररोज झटपट नोट्स यांच्या रिवाईज करणं गरजेचं आहे. त्यानंतर मॅथ्स आणि ई व्ही एस दररोज मॅथ्सचे जे फॉर्म्युले आहेत आणि ई व्ही एसचे जे फॅक्ट्स असतात काही त्यांच्या लिस्ट देखील आपण वाचायच्या आहे. त्यानंतर स्पेशल ट्रिक्स ज्या असतील तर त्या आपण टाईमटेबलमध्ये देखील फॉलो करायच्या आहेत. म्हणजे मॅथ्सच्या असतील, इतर काय असतील ते आपण फॉलो करायचे आहेत आणि त्या पाहायच्या आहेत. त्या पाहून घेतल्यानंतर तुम्हाला जमू शकतात. बघा तर मॉर्निंगच्या सकाळच्या वेळेत आपण आणखी पुढे जाऊन पाहू शकतो की काय काय करू शकतो. पेडागॉजी, त्यानंतर मॅथ्स कन्सेप्ट आपण सकाळच्या वेळेत पाहून घ्या. त्यानंतर दुपारच्या वेळेत आपण लँग्वेज मराठी इंग्लिश बघू शकता आणि मग रात्री ई व्ही एसचं रिव्हिजन आपण करायला, म्हणजे अशा पद्धतीनं सुद्धा आपण टाईम ॲडजस्टमेंट करू शकतो. रविवारी आपली ही जी आहे तर ही आपण थोडक्यात आपले ग्रँड रिव्हिजन व्हायलाच पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्ही जेवढं जास्त रिव्हिजन कराल त्या रिव्हिजननुसार म्हणजे त्याच्यानुसार भरपूर तुम्हाला आयडिया येऊन जाते की काय काय आता येऊ शकतं परीक्षेला, कशा पद्धतीने असतात. आणि मागच्यात जास्तीत जास्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपण शेवटच्या पंधरा दिवसात रोज एक तरी कमीत कमी आपला सुटला पाहिजे, तर तो सॉ सॉल्व करायचा आहे. एवढं जर झालं तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पास व्हायला कोणी अडू शकत नाही. तर बघा शेवटचे पाच दिवसासाठी काय करायचं आहे मग आता, तर शेवटचे पाच दिवस जर पाहिले तर ह्यांचे बघा शॉ आता हे धावत्या ह्याच्यात म्हणजे स्पीडमध्ये करायचे, म्हणजे छप्पन्नावा दिवस जर पाहिला तर पेडागॉजी आणि चाइल्ड डेव्हलपमेंट नोट्स बघा बघायच्यात किंवा ते थोडक्यात फा वाचत चला. मराठी ग्रामर सत्तावन्नव्या दिवशी आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन, तर सगळे जे काही आहे आपण प याच्यावर चर्चा केलेली आहे की कॉम्प्रिहेन्शनमध्ये पॅसेज प्रोज म्हणजे थोडक्यात असतात प्रोज पोएट्री. त्यानंतर सोबतच अठ्ठावन्नव्या दिवशी आपण मॅथ्सचे फॉर्म्युले लक्षात ठेवा, शॉर्ट ट्रिक्स लक्षात घ्या, सगळ्या रिवाईज करा. त्यानंतर एकोणसाठाव्या दिवशी आपण ई व्ही एसच्या इम्पॉर्टंट फॅक्ट्स आणि नेमोनिक्स आपण त्याचे बघू शकतो, ज्या काही काही जे छोट्या शॉर्ट ज्या ट्रिक्स असतील त्या ट्रिक्स आपण वाचायच्यात. आणि त्यानंतर साठाव्या साठव्या दिवशी आपण एक मॉक टेस्ट आणखी रिव्हिजन आणि प्रॉपर रेस्ट आराम देखील आपण त्या दिवशी करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे टाईमटेबल जर फॉलो केलं विद्यार्थी मित्रांनो तर या साठ दिवसांचा जो प्लॅन आहे या प्लॅनने तुम तुमचा अभ्यासक्रम म्हणजे आता शिकून तर नाही फक्त आता तो स्वतः जनरल तयार करून घ्यायचा आहे आणि आपण सुद्धा त्यासाठी प्रिपेअर व्हायचं आहे. तर यामुळे तुमचा सराव नक्की होणार आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच म्हणजे टी ई टीमध्ये पास होऊ व्हाल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. नक्कीच हा आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल आणि हा पोहोचलेला व्हिडिओ तुम्हाला पास होण्यासाठी तुम्हाला एनर्जेटिक बनवत आहे. तर अशाच आमच्या या नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.